मित्रांनो नमस्कार, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपली लहान दीदी कसं मोकळ्या वातावरणामध्ये खेळत आहे मित्र पाहू शकता. तर असं त्यांना मोकळ्या वातावरणामध्ये खेळायला खूप छान वाटतं. तर आपल्या इथे हा वाळू आहे, इथे एक पिल्लू आहे, ते खेळत आहे पिल्लू. आणि हा एक पिल्लू इकडे खेळत आहे पिल्लू. तर मित्रांनो असं पद्धतीने आमचं पिल्लू खेळत आहे मोकळ्या वातावरणामध्ये. आणि इकडं मस्तपैकी बैल बांधलेला आहे, बैलगाडा आहे तिकडं, बैलांना चारा वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे आपण. आणि आज आपली दीदी निवांत खेळत आहे. आणि इकडं आपला पुरं पाहू शकता आमचं पिल्लू कसं खेळत आहे. चला बेटा तिकडे चला. तर असं मोकळ्या वातावरणामध्ये खेळताना रोज ते त्यांना खूप छान वाटतं. आणि असं बैल पण मोकळ्या वातावरणामध्ये बांधलेले आपले मस्त रोजचं बांधलं असतं. हा एक पिल्लू, चला पिल्लू, हा एक पिल्लू वाळू ते खेळत आहे. पिल्लू बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर बेटा, बाय कर, बाय बाय, टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा. तर मित्रांनो इथं साफसफाई चालू आहे आपले बैलाच्या जागेवरती, ते शेण वगैरे कचरा वगैरे ते साफसफाई करायचं काम सुरू आहे. बैलसाठी चारा खाण्यासाठी आपले बैलाला गव्हाण म्हटलं जातं. आणि आमच्या इकडं मालकीन चाल चालले त्यांचं काम, साफसफाई काम करायचं सुरू झालेले काम. शेण वगैरे भर भरून टाकलेलं आहे, परत कचरा वगैरे आहे ते भरण्याचं काम सुरू आहे मित्रांनो. असं पद्धतीने शेतकरीचं जीवनशैली इथे बैलसाठी चारा आणून ठेवलेला आहे. तर लाकडं इथं लाकडं वगैरे आणून ठेवलेले चुलीवरचं जेवण बनवण्यासाठी. आणि इथं कचरा भरून उखड्यावर टाकायला सुरुवात केली मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने आमचं पिल्लू पण आहे. तर पिल्लूला पण आज काम करावं लागेल. काय पिल्लू, तर जा बेटा, तू पण काम करतो का जा. तर अशा पद्धतीने आपलं पिल्लू तर आला आहे इथं. पिल्लू पिल्लू काय करतो रे पिल्लू? तर त्या पिल्लू दूध पिण्यासाठी आलाय वाटतं. काय पिल्लू, आमचा पिल्लूला दूध प्यायचं म्हणून तू आला इथं जवळ. असं पद्धतीने शेतकऱ्याचं काम असतं मित्रांनो, लहान लहान लेकरं घेऊन काम करावं लागतं आणि खूप असं कामं असतात शेतकऱ्याला. शेताच्या पाठीमागे कामं एवढे असतात ते कामं केले जात नाही, एवढे कामं असतात मित्रांनो. पण तसं थोडं थोडं कामं करून आपल्याला आपलं काम करून मोकळं राहावं लागतं मित्रांनो. असं पद्धतीने या उकाड्यावर फेकलं जाईल हा हा जो शेण वगैरे आहे. आणि असं पद्धतीने आमची दिदी तिकडे खेळत आहे परत. असं पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं नियोजन असं मित्रांनो. व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.